नमस्कार मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या गाविलगड स्थळ दर्शनाच्या तिसऱ्या भागात मी सर्व इतिहासप्रेमी रसिक प्रेक्षकांचे स्वागत करतो. मागील दोन भागांमध्ये आपण गाविलगडाच्या परकोट, चिखलदरा बाजूने असणारा मछली दरवाजा, वीरभान दरवाजा, त्यानंतर मूळच्या किल्ल्यातील तटबंदीमध्ये असणारा कलाकुसरीने नक्षीकामाने नटवलेला तितकाच भव्य आणि भक्कम असा शार्दूल दरवाजा, बेणीसिंग किल्लेदाराच्या हौतात्म्याने पावन झालेल्या चौकोनी बुरुजांची अनोखी रचना असणारा दिल्ली दरवाजा, असे सर्व दरवाजांची रचना आणि गाविलगडाच्या प्राचीन कालखंडापासून ते मराठेशाहीच्या उदयापर्यंतचा इतिहास पाहिला. आता ह्या भागात आपण किल्ल्याच्या आतील स्थळदर्शन करता करता उर्वरित इतिहासाचा देखील आढावा घेऊया. दुसऱ्या भागाच्या अखेरीस आपण दिल्ली दरवाजाची पाहणी केली. तेथून आता आत प्रवेश करून तिसऱ्या भागाला प्रारंभ करूया. दिल्ली दरवाजातून आत प्रवेश केल्या केल्या आपण उजव्या बाजूला किल्ल्यातील महत्वाचा असा जलस्रोत म्हणजेच खम तलाव पाहू शकतो. गाविलगडाचा डोंगर उताराचा छान वापर करून वरील भागात असणाऱ्या देव तलावातील पाणी तो तलाव भरला की खपारी नळांच्या सहाय्याने उतारावरून ह्या खम तलावात साठवले जाते. ह्या तलावाला एका बाजूने मजबूत दगडी तटबंदी घालून तीन बाजूने असणाऱ्या डोंगर उतारावरील येणारे पाणी अडवून रेन वॉटर हार्वेस्टिंगचा उत्कृष्ट नमुना गडस्थपतींनी येथे निर्माण केला आहे. खाम तलावापासून काही अंतर पुढे चालत आल्यावर आपण लवकरच देव तलावापाशी असलेल्या निजामशाही काळात बांधलेल्या मशिदीपाशी येऊन पोहोचतो.
मित्रांनो, खाम तलावाचे निरीक्षण करून आपण जेव्हा पुढे येतो तेव्हा आपल्याला तो अगदी थोडीशी वाटचाल केल्यावर लगेचच पुढे ही तीन कमानींवर तोललेली मशीद पाहायला मिळते, जेथे फारच सुंदर कलाकुसर केलेली आहे. ही मशीद बहिराम खान सरदार ह्याच्या मुलाने बांधली असा शिलालेख देखील या मशिदीत कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्याच बरोबर समोर आपल्याला किल्ल्यावरील सर्वात मोठा जलसाठा असलेला देवतलाव या नावाने प्रसिद्ध असलेला हा जलसाठा पाहायला मिळतो. ह्या जलसाठ्याला सुद्धा एका बाजूने संपूर्णपणे बांध घालून पाणी साठवण्याची योजना केलेली आहे आणि या बांधामध्ये असं म्हटलं जातं की येथे नळाची व्यवस्था असून हा तलाव जेव्हा पूर्ण क्षमतेने भरतो पावसाळ्यामध्ये तेव्हा येथून ओव्हरफ्लो झालेलं पाणी खालच्या खाम तलावात सोडलं जातं. आपल्या पूर्वजांनी केलेली ही अतिशय अतिशय उत्कृष्ट अशी रेन वॉटर हार्वेस्टिंगची संकल्पना येथे गाविलगडावर आपण पाहू शकतो.
देवतलावाच्या काठापाशी लहानशा उंचवट्यावर निजामशाही काळातील सुंदर अशी तीन कमानींवर तोललेली दगडी बांधणीची मशीद गाविलगडातील एक महत्त्वाची ऐतिहासिक वास्तुविशेष आहे. या मशिदीला छोटी मस्जिद म्हणून देखील ओळखले जाते.
ही मशीद तीन नक्षीदार दगडी कमानींनी युक्त असून एक मुख्य स्तंभ व आठ अर्धस्तंभांवर मशिदीचे छत तोलून धरण्यात आलेले आहे. मशिदीच्या आतील भिंतीवर आणि खांबावर सुंदर नक्षीकाम करण्यात आलेले आहे. ह्याच भिंतींच्या मध्यभागी असणाऱ्या उठावदार कमानींवर फारसी भाषेत एक शिलालेख आहे. अहमदनगर निजामशाहीच्या पहिला किल्लेदार बहिराम खान याच्या मुलाने ही मस्जिद उभारल्याचा उल्लेख या शिलालेखात केला गेला आहे. येथील प्रत्येक खांबावर आपल्याला सहस्त्रदल कमलपुष्प, नक्षीदार वेली असे नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. हिंदू आणि मुस्लिम वास्तुशास्त्राच्या मिलाफाचा हा अतिशय उत्तम नमुना आहे. भागात आपण पाहणी केली असता आपल्याला प्रत्येक खांबाच्या वर एक छोटासा नक्षीदार घुमट पाहायला मिळतो. असे सहा घुमट या मशिदीच्या छतामध्ये तयार केले गेलेले आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर स्वरूपाचं हे बांधकाम आपल्याला येथे पाहायला मिळतं. पण दुर्दैवाने आपण जेव्हा भिंतींकडे बघतो तेव्हा येथे येणाऱ्या काही अतिशय मूर्ख आणि बेपर्वा वृत्तीच्या पर्यटकांनी येथे आपली नावे लिहून अतिशय घाण येथे केलेली आहे. अशा रीतीने ऐतिहासिक स्मारकांची वाट लावण्याचे परम कर्तव्य काही लोक येथे करतात. ते आपल्याला कोणी करताना दिसल्यास त्यांना जरूर रोखावे अशी मी सर्वांना विनंती करेन. अशा रीतीने मशिदीच्या थोड्याच पुढे असणाऱ्या देवतलावाच्या बांधाच्या दिशेने आम्ही आमचा मोर्चा वळवला आणि हा बंधारा किती विचारपूर्वक बांधला आहे त्याची पाहणी करण्यासाठी निघालो. हे बांधकाम अतिशय जुने झाल्यामुळे आणि त्याची नीट निगा राखली न गेल्यामुळे ठिकठिकाणी ढासळू लागले आहे. या ठिकाणी कदाचित देवतलावाचे वाढीव पाणी खालच्या पातळीवर असणाऱ्या खम तलावात नियंत्रित पद्धतीने सोडण्यासाठी नळाची रचना करण्यात आली असावी. पण आज घडीला आपण येथे भले मोठे भगदाड पडलेले पाहू शकतो. पुरातत्व खात्याच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आपल्या ह्या किल्ल्यातील प्राचीन अभियांत्रिकी वैभवाचे प्रचंड नुकसान होत आहे. आमचा हा व्हिडिओ पुरातत्व खात्यापर्यंत पोहोचल्यास मी त्यांना विनंती करीन की त्यांनी या भागात योग्य ते शास्त्रीय संवर्धनाचे काम नक्कीच हाती घ्यावे. येथून पुढे या धरणाच्या किंवा बांधाच्या भिंतीवरून चालत आम्ही बांधाच्या दुसऱ्या टोकाकडे असणाऱ्या नळाची रचना पाहायला निघालो. त्याचबरोबर ट्रेक क्षितिज या संकेतस्थळावर उपलब्ध असणाऱ्या गाविलगडाच्या अतिशय अचूक आणि विस्तृत नकाशात दाखवल्याप्रमाणे देवतलावाच्या जवळ टेकडीवर असणारी लोहारा तोफ व दरीतील कीचक दरवाजा पाहायचा आमचा बेत होता. पण गाविलगडाच्या परिसरात कुठेही पुरातत्व खात्याच्या कृपेमुळे दिशादर्शक फलक नाहीत. तीनशे ब्याण्णव एकराच्या प्रचंड विस्ताराच्या या किल्ल्यात अंतर्गत भागात देखील लहान मोठ्या टेकड्यामुळे उंच सखल भाग तयार झाला आहे.
त्यावर बरीच घनदाट झाडी असल्याने जंगली श्वापदांचा वावर आहे. त्यामुळे सर्वच ऐतिहासिक वास्तू या झाडीत अतिशय सावधपणे शोधाव्या लागतात. नकाशा जवळ असल्याने त्याच्या साहाय्याने आम्ही बऱ्याच वास्तू शोधू शकलो, पण दुर्दैवाने लोहारा तोफ व कीचक दरवाजापर्यंत पोहोचू शकलो नाही आणि सुरक्षेच्या दृष्टीने माघार घेत परत एकदा बांधाच्या शेवटी येऊन पोहोचलो. या बांधाच्या शेवटी आम्हाला एक लहान देवळी दिसली, ज्यात श्री शिवाची पिंडी स्थापित करण्यात आली होती. शिवपिंडी असलेल्या देवळीच्या अगदीच खालती बांधाच्या उद्ध्वस्त अवशेषांवर डगमगत्या दगडांवर आम्ही कसाबसा पाय देत जलपातळीपाशी जाण्याचं ठरवलं. येथेच गाविलगडाच्या ह्या देवतलावाच्या बांधाचा अतिशय उत्तम अभियांत्रिकी नमुना लपला आहे. दुरून पाहिल्यास आपल्याला असं वाटतं की ही देखील एखादी देवळी असावी, पण बारकाईने जवळ जाऊन निरीक्षण केल्यावर आपल्याला जाणवतं की ह्या देवळी सदृश्य भागामध्ये आतमध्ये पाणी जाण्यासाठी एक नळाची रचना केलेली आहे. जवळून पाहिले असताच हे आपल्याला नीट जाणवते की येथे आत कदाचित खपारी नळांची बांधा अंतर्गत केलेली रचना असावी, पण दुर्दैवाने लोकांना महत्त्व माहिती नसल्याने येथे कचऱ्याचे साम्राज्य आहे आणि येथे शिवशंकराचे त्रिशूळ लावून कदाचित येथे धार्मिक स्थान देखील निर्माण करण्यात आले असावे. इतिहासाची ही अक्षम्य हेळसांड पाहत पाहत देवतलावावरून समोरचं विहंगम दृश्य देखील आम्ही अनुभवलं. आता येथून पुढे आपण देवतलावाच्या पुढील स्थळदर्शन करण्याआधी इतिहासाच्या पानांकडे वळू. मित्रांनो, मागील भागामध्ये आपण गाविलगडावर मराठ्यांनी सतराशे बावन्न पासून राज्य करण्यास कशी सुरुवात केली ह्याचा आढावा घेतला. आता ह्या भागामध्ये आपण इतिहासाची पाने पुढे चालताना आपल्याला कळतं की सतराशे बावन्न पासून पुढे भोसल्यांची प्रत्यक्ष सत्ता गाविलगडावर स्थापन झाली. मात्र चौदा फेब्रुवारी सतराशे पंचावन्न रोजी पहिले रघोजी भोसले स्वर्गवासी झाले. त्यांच्या चारही मुलांमध्ये मराठ्यांच्या सर्वच शूर घराण्यामध्ये असणारी दुर्दैवी भाऊबंदकी उफाळून आली. रघुजी भोसले यांचे द्वितीय राणीचे पण ज्येष्ठ असणारे पुत्र जनोजी व रघुजींच्या पहिल्या राणीचे पुत्र मुधोजी यांच्यात विशेष चुरस निर्माण झाली. रघुजी प्रथम यांच्या मृत्यूसमयी मुधोजी हा गाविलगडावर होता.
त्याच्या विरुद्ध जनोजी याने जयजी या आपल्या सरदाराला गाविलगडावर धाडले. या चतुर जयाजीने मुधोजीची भेट घेऊन स्वतः आपण आपल्याच पक्षातील आहोत आणि आपण जनोजी विरुद्ध कारवाई करूया असे भासवले. मुधोजीने विश्वास ठेवून त्याला किल्लेदार नेमले. किल्ला ताब्यात येताच जयाजीने आपले खरे रूप दाखवत जानोजी भोसले यांचे सैन्य अचानक गाविलगड किल्ल्यात घेत कपटाने जानोजी भोसलेच्या ताब्यात गाविलगड आणून दिला. बाळाजी बाजीराव नानासाहेब पेशवे भोसले घराण्याचे ज्येष्ठ पुत्र म्हणून सेनासाहेब सुभा हे पद त्यांनी पेश जानोजीलाच देऊ केले. चंद्रपूर व छत्तीसगड भागात मुधोजीची नेमणूक करून त्याला सेना धुरंधर हा किताब दिला. नानासाहेब पेशव्याने भोसले घराण्याची भांडणे सोडवण्याचा प्रयत्न करून सतराशे सत्तावन्न मध्ये ही व्यवस्था लावून दिली. सहा ऑगस्ट सतराशे एकसष्ट साली राजमाता ताराबाईंकडून याची अधिकृत सनद जानोजी भोसले यांना मिळाली. पण जानोजी व मुधोजी यांमधील अंतर्गत वाद पूर्णपणे कधीही मिटले नाही. त्यामुळे भोसल्यांची लष्करी ताकद विभाजित झाली आणि मराठा साम्राज्याचे नुकसान होत राहिले. त्यातच नागपूरकर भोसले मराठा केंद्र सत्तेला ठरलेला करवसुलीचा भरणा कधीही वेळेवर करत नसत. त्यामुळे पहिल्या शाहू महाराज छत्रपतींपासनं करवसुली संबंधी कटकटी सतत चालू असत. ह्याच कारणामुळे पेशवे आणि भोसले संबंधात कायम तणाव राहत असे. त्यातच पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर थोरले माधवराव पेशवे व त्यांचे काका रघुनाथराव यांच्यात पेशवे पदावरून गृहकलह सुरू झाला. त्यात जानोजींनी रघुनाथरावाची साथ दिली म्हणून धोडप किल्ल्याच्या लढाईमध्ये रघुनाथरावाला पराजित करून माधवराव पेशवे वऱ्हाडवर आक्रमण करून जातात. तेव्हा सुरक्षेच्या कारणासाठी नागपूरकर जानोजी भोसले आपला कुटुंब कबिला गाविलगडावर हलवतात अशा नोंदी आपल्याला नागपूर दरबारच्या बखरीमध्ये सापडतात. त्यावेळी नरहर बल्लाळ हा गाविलगडचा किल्लेदार असतो. पाच हजार भोसले फौज गडावर तैनात असते. माधवराव पेशव्यांच्या फौजांनी वऱ्हाडात ठिकठिकाणी हमले केले. पुढे तीन चार महिन्यात जानोजींनी माधवराव पेशव्यांशी मैत्रीचा तह केला. तेवीस मार्च सेव्हन्टीन सिक्स्टी नाईन या दिवशी मराठ्यांच्या या दोन मुख्य आधारस्तंभातील दुही संपली. पुढे तीनच वर्षात थोरले माधवराव पेशवे व जानोजी भोसले हे दोघेही सतराशे बहात्तर साली स्वर्गवासी झाले व दोन्ही घराण्यांमध्ये परत एकदा भाऊबंदकी सुरू झाली. त्यामुळे कट कारस्थानांना ऊत आला.
जानोजींना पुत्र नसल्याने त्यांनी रघुजी द्वितीय याला दत्तक घेऊन पेशव्यांची मान्यता घेतली होती. पण जानोजीच्या मृत्यूनंतर भोसले कुटुंबातील सबाजी भोसले त्यावर आक्षेप घेतात. दोघात युद्ध होऊन राघोजी द्वितीय पुढील सेनासाहेब सुभा पदावर विराजमान होतात. त्यांना पुढील पेशव्यांची मान्यता देखील मिळते. पण सबाजीला निजाम मात्र फूस लावतो आणि पाठिंबा देतो. त्यामुळे भोसले कुटुंबातील गृहकलह तसाच सुरू ठेवला जातो. वऱ्हाड प्रांत संयुक्त अंमलाखाली असल्याने वऱ्हाडचे निजामी मुख्यालय अलिचपूर येथे असते. ते रघुजी विरुद्धच्या राजकारणाचा अड्डा बनते. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी रघुजी द्वितीय यांचे वडील मुधोजी भोसले गाविलगडाचे किल्लेदार झामसिंग ह्याला सोबत घेऊन एलिचपूरवर हमला करून निजामाचा जो नवाब राज्यपाल रुकन उद्दौला आणि कटकारस्थान करणाऱ्या साबाजी भोसले यांच्यावर आक्रमण करतात आणि साबाजी भोसल्यांना पराभूत करतात. पुढे सतराशे पंच्याहत्तर साली याच भांडणांचा डाव साधून निजाम अली आपला सरदार इब्राहिम बेग याला मुधोजी व रघुजी भोसले द्वितीय यांच्यावर आक्रमण करायला पाठवतो. घरातील भांडणे व परकीय आक्रमणे या दोन आघाड्या एकाच वेळी सांभाळता न आल्याने नरनाळा व गाविलगड या वेळेला मात्र मुधोजी भोसले आणि राघोजी भोसले द्वितीय हे निजामाला देऊ करून तह घडवून आणतात. पर्यायाने ह्यात मराठा साम्राज्याचेच नुकसान होत राहते. पण निजामाच्या फौजा हैदराबादला परत जाताच मुधोजीने गोंड आदिवासी फौजेच्या सहाय्याने नरनाळा व गाविलगड काही महिन्यातच परत देखील मिळवले, असे नोंदी आपण नागपूर दरबारच्या दफ्तरामध्ये पाहू शकतो. याच वेळी एलिचपूरच्या नवाबामध्ये व निजाम यांच्या संबंधात देखील बेबनाव निर्माण झाला व निजामशाहीत अंतर्गत युद्ध पेटले. या संधीचा फायदा घेत मुधोजींनी आपल्या फौजा निजामाला देऊ करत बंडाळी मोडण्यास मदत केली व नरनाळा आणि गाविलगडावरील स्वतःच्या ताब्याला निजामाची मान्यता मिळवली. सतराशे त्र्याऐंशी साली एलिचपूरचा नवाब जफर उद्दौला परत एकदा गुप्तपणे गाविलगड ताब्यात घेण्याचे बेत आखत असल्याच्या बातम्या रघुजी द्वितीय यांना मिळाल्या. त्यावर रघुजी द्वितीय यांनी हैदराबादला मुख्य निजामाकडे तक्रार करून जफर उद्दौलाची बदली करवून घेतली व गाविलगड मराठ्यांच्याच ताब्यात राखला.
तलावाशेजारच्या मशिदीकडे असलेल्या उंचवट्यावरून आपण जेव्हा येथे माझ्या पाठी दिसणाऱ्या इमारतीपाशी येतो तेव्हा येथून आपल्याला देवतलावाचे सुंदर दर्शन होतेच, पण ह्या पाठची इमारतीची काय असेल ह्याची उत्सुकता वाढते.
काही लेखकांच्या अनुसार ही टंकसाळ आहे, तर काही इतिहासकारांच्या अनुसार ही धान्य कोथामा गोदामाची जागा आहे. त्यामुळे आता आपण आत जाऊन पाहणी करूया की येथे पुढे काय आहे. आणि येथूनच पुढे जेव्हा आपण पाऊलवाटेने जातो, येथून आपल्याला काही तुळशी वृंदावनं आणि महादेवाकडे जाणारी वाट सुद्धा येथूनच पाहायला मिळते. तर चला आता आपण आत जाऊया. मित्रांनो, जेव्हा आपण गोदामाची अंतर्गत रचना पाहायला येतो तेव्हा हे नक्की काय आहे, टांगसाळ किंवा गोदाम, हा प्रश्न आपल्याला सतत सतावतो. आपण जेव्हा इथे नीट पाहणी करतो तेव्हा आपल्याला प्रत्येक खांबाला एक खाच असलेली दिसते. तुम्ही या सर्व खांबांना समान अंतरावर आणि समान रेषेत असलेल्या खाचा बघू शकता. यावरून असा अंदाज बांधता येतो की येथे कदाचित लाकडाचे फ्लोरिंग्स असावे आणि येथे सामान साठवण्याचे विविध कप्पे असावेत. किंवा जर आमच्या ऐतिहासिक अज्ञानामुळे आम्हाला काही माहितीत कमी पडत असेल, जर तुमच्यापैकी कुठल्या इतिहासप्रेमी रसिकाला ह्याच्याविषयी जास्ती माहिती असेल तर तुम्हीसुद्धा ही नक्की कसली रचना असावी हे आम्हाला कमेंटद्वारे क-, कळवू शकता. आपल्या प्रतिक्रियांची आम्हाला नेहमीच आतुरतेने प्रतीक्षा असते. आणि जेव्हा तुम्ही येथे जवळजवळ येता तेव्हा आपल्याला ह्या भल्याभक्कम खांबात आरपार असलेली छिद्रसुद्धा पाहता येतात. असं फारच कमी टंकसाळी किंवा गोदामांच्या इमारतीच्या रचनेमध्ये आपण पाहू शकतो. आणि ही जी छिद्र आहेत ही प्रत्येक खांबांना अशीच आ-, आ-, आहेत, त्याच्यामुळे ही नक्की कसली इमारत असावी हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो.
देव तलावाच्या काठावरील मशिदीच्या बाजूला उंचवट्यावर ही इमारत आपण पाहू शकतो. ह्या इमारतीसंबंधी विविध ठिकाणी संदर्भांची शोधाशोध करताना आम्हाला विरोधाभासी माहिती मिळाली. वऱ्हाडातील किल्ले या पुस्तकातील नोंदीप्रमाणे ही मुख्य प्रशासकीय सदर कचेरी आहे, ज्यात इमादशाही काळापासून सरकारी कागदपत्रे संग्रहित केली जात असत. या वास्तूमध्ये अडीच फूट बाय अडीच फूट जाडीचे चौकोनी खांब प्रत्येकी चार चारच्या ओळीत पाहायला मिळतात. या खांबांमध्ये अर्ध्या भागात खाचा पाडून लाकडी खणांची रचना केली असावी व खाली बसून अधिकारी लिखाणाचे काम करत असावे असे मत मांडण्यात आले आहे. दुर्ग भरारी या संकेतस्थळावर ही इमारत दारुगोळ्याचे कोठार किंवा धान्य कोठार किंवा सदर कचेरी यापैकी काहीही नसून टाकसाळ असल्याचा उल्लेख आहे. कारण किल्ल्याची अतिशय मोठी व्याप्ती पाहता धान्य कोठार म्हणून ही इमारत फारच लहान वाटते. पाण्याच्या इतक्या जवळ आर्द्रता असणाऱ्या ठिकाणी दारुगोळा कोठार असणे शक्य वाटत नाही. पण इमादशाहीच्या काळापासून गाविलगड राजधानी असल्याने येथे टांकसाळ कार्यरत होती. इमादशाही नाण्यांवर आपण जरख दारुस सल्तनत शाही गाविल म्हणून गाविलगडाचा उल्लेख पाहू शकतो.
ह्या इमारतीच्या वैशिष्ट्य खांब वैशिष्ट्यपूर्ण खांबांना पाहून मग आपल्याला ही टांगसाळ देखील असल्याची शक्यता मनाला वाटून जाते. या खांबांना मधून आरपार छिद्र देखील करण्यात आली आहे. त्यामुळे या इमारतीचा नक्की कशासाठी वापर होत असेल हे मात्र एक अनुत्तरित कोडे आहे. अशा रीतीने ही अनोखी इमारत पाहून झाल्यावर आम्ही देवतलावाच्या कडेकडेने पुढील स्थळ दर्शनासाठी निघालो. तेथवर पोहोचेपर्यंत आता आपण परत एकदा इतिहासाच्या पानांमध्ये वळूया आणि पुढील घटनांचा आढावा घेऊया. सतराशे ऐंशीच्या दशकामध्ये निजामाकडनं येणाऱ्या कराची थकबाकीची वसुली तुंबत राहिल्याने मराठ्यांतर्फे निजामावर दबाव वाढवत नेला गेला आणि त्याची परिणिती शेवटी पैसे न दिल्यामुळे सतराशे पंच्याण्णव साली मराठे व हैदराबादचा निजाम यांच्यात खर्डा येथे मोठी लढाई होऊन त्यात निजामाचा सपाटून पराभव होण्यात झाले. त्यामुळे रघुजी द्वितीय नागपूरकर भोसल्यांना तीन लाखांचा मुलूख सुभे दौलताबाद मधून मिळाला. इसवी सन अठराशे साली रघुजी द्वितीय यांच्या काळामध्ये नागपूरकर भोसल्यांचे उत्पन्न नागपूर प्रांताचा इतिहास या पुस्तकात नोंदलेले पुढील प्रमाणे सापडते. प्रांत देवगड नागपूर तीस लक्ष, गढे मांडला चौदा लक्ष, होशंगाबाद चौरागडी शिवनी सात लक्ष, प्रांत मुतलाई दोन लक्ष, प्रांत गाविलगड आणि नेरनाळा तीस लक्ष. याचबरोबर वऱ्हाडची निजामातर्फे येणारी चाळीस टक्के उत्पन्नाची वाटणी तीस लक्ष, चांदे उर्फ चंद्रपूर पाच लक्ष, प्रांत कटक बालासोर उडीसा सतरा लक्ष, छत्तीसगडची मांडलिक संस्थाने सहा लक्ष, सर्व मिळून टोटल उत्पन्न एक कोटी अकरा लक्ष. पण हे वैभव जास्ती दिवस टिकू शकले नाही, कारण अवघ्या तीन वर्षात दुस-, दुसरे इंग्रज मराठा युद्ध सुरू झाले, ज्यामध्ये मराठ्यांच्या पक्षाची मोठी हानी झाली. त्यातच मराठशाहीचे मुख्य आधारस्तंभ शिंदे होळकर यांच्यातील आपापसातील चुरसीमुळे एकमेकांना पाण्यात पाहण्याच्या सर, अ, अतिशय वाईट सवयीमुळे झगडे सुरू होते. होळकरांच्या सुभेदारी वारसा हक्काचा देखील झगडा यशवंतराव आणि खांडेराव होळकर यांच्यामध्ये सुरू होता. दौलतराव शिंदे यांच्या सांगण्यावरून मराठा साम्राज्याचा पेशवा बाजीराव द्वितीय याने काहीच न्यायीपणा किंवा धोरणीपणा न दाखवता फक्त स्वार्थापायी यशवंतरावाचा भाऊ विठोजी होळकर याला कैद केले. दुसरा दावेदार खांडेराव होळकर याला देखील कैद केले.
शिंदे व पेशवे इंदोरची जहागीर स्वतः वाटून खायची मनोरथ करू लागले. शिंदे घराण्यात देखील भावकीची भांडणे लागली. कुणाचाही ताळमेळ कुणाला लागू पडत नव्हता. त्यातच मूर्ख बाजीराव पेशवे द्वितीय याने विठोजीला काहीही कारण नसताना हत्तीच्या पायी दिले. आपल्या भावाचा असा निर्दयी खून झालेला पाहून यशवंतराव होळकरांनी चिडून पुण्यावर हमला केला. त्याला रोखून पेशव्यांकडे आपले वजन वाढवण्यासाठी शिंदेशाही फौजा पुण्याच्या रक्षणाला धावल्या. पण यशवंतराव होळकरापुढे पेशवे आणि शिंदे फौजांचे काहीच चालले नाही. त्यामुळे जीवाच्या भयाने दुसरा बाजीराव पुणे सोडून कोकणात सुवर्णदुर्ग किल्ल्यावर पळाला. मराठा राज्याचे केवढे हे दुर्दैव की महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांच्या निधनानंतर सतराशे नव्याण्णव साली टिपू सुलतानला इंग्रजांनी दक्षिण भारतात बुडवले. म-, दक्षिण मध्य भारतात असणाऱ्या निजामाला इंग्रजांनी तैनाती फौजेच्या बंधनात टाकले. उत्तरेमध्ये अवधच्या नवाबाला विळखा घालून ताब्यात घेण्याचा इंग्रजी डाव सबंध हिंदुस्थान पाहत होता. अशा रीतीने इंग्रज म-, संपूर्ण हिंदुस्थानातील सर्व राजकीय आणि लष्करी सत्तांना शह देत हळूहळू हातपाय पसरत असताना मराठ्यांना उघड्या डोळ्यांनी दिसत होत. तरीही मराठ्यांचे पंतप्रधान स्वतःच्या सेनापतीच्या भावाला मारून त्याच्या भयाने राजधानी सोडून पळत होते. ह्या विरोधाभासामुळे इंग्रजांना देखील आश्चर्य वाटत होते आणि ते ह्या भाऊबंदकीला अधिकाधिक खतपाणी घालून भारतामध्ये शक्तिशाली होत जात होते. ह्याचमुळे त्यांनी द्वितीय बाजीरावाकडे सुद्धा संधिसाधूपणे संधान बांधले. द्वितीय बाजीरावाने सुवर्णदुर्गावरून समुद्रमार्गे मुंबई गाठली व वसई येथे तैनाती फौजेचा इंग्रजी तह मंजूर केला. या तहाद्वारे इंग्रजांनी जणू पेशव्याचे प्रधानपद अपंगच करून टाकले. एकतीस डिसेंबर अठराशे दोन साली वसईच्या तहावर शिक्कामोर्तब झाले व बाजीराव द्वितीय आपले स्वातंत्र्य गमावून बसला. जनरल वेलस्ली इंग्रजी फौजांसह बाजीराव द्वितीयला घेऊन दिमाखाने पुण्यात आला व छत्रपतींऐवजी पेशवा बाजीरावाला इंग्रजांच्या मदतीने पेशव्यांच्या गादीवर पुन्हा बसवले गेले आणि मराठी राज्याचे दुर्दैव सुरू झाले. अशा रीतीने मराठा व इंग्रज इतिहासात डोकावून झाल्यावर आपण परत स्थळदर्शनाकडे वळूया. देवतलावालगत थोड्याच पुढे गेले की धोबी तलाव आहे. या दोन्ही तलावांच्या मध्ये काही विशाल वटवृक्षांच्या सानिध्यात अठराशे तीन सालच्या इंग्रज मराठा युद्धात धारातीर्थी पावन झालेल्या पराक्रमी राजपूत सरदार बेणीसिंगाच्या पत्नी वीरांगना रूपकुवर व इतर तीन स्त्रियांची सती स्मारकांचे चौथरे आपल्याला पाहायला मिळतात. या समाध्यांवर तुळशी वृंदावन स्थापले आहे.
अठराशे तीन सालच्या युद्धात दिल्ली दरवाजा लढवताना बेणी सिंग धारातीर्थी पडले, तेव्हा त्यांच्या कुटुंबातील राजपूत स्त्रियांनी लगेच याच ठिकाणी जोहार केला. इंग्रजांनी एकूण चौदा जोहार चिता जळताना पाहिल्या अशी नोंद तत्कालीन इंग्रज अधिकारी जॅस्पर निकोलास याच्या दैनंदिनीत सापडते. नागपूरकर भोसल्यांचा या लढाईत जरी पराभव झाला तरीही आपल्या अतिशय शूर किल्लेदाराच्या ह्या शौर्याचे स्मारक असणाऱ्या ह्या सतीसमाधी त्यांनी नंतर येथे बांधून घेतल्या. समाध्यांच्या परिसरातून थोडे पुढे आले की एक सुंदर प्रशस्त दगडी पायऱ्यांचा मार्ग आपले स्वागत करतो. त्या मार्गाच्या दोन्ही बाजूला कठड्यांची देखील रचना केलेली आहे. इतर किल्ल्यात आढळणाऱ्या उंच व कमी जास्त रुंदीच्या पायऱ्यांच्या विपरीत ह्या पायऱ्या कमी उंचीच्या आणि चढायला सोप्या व प्रशस्त आहेत. ह्या पायऱ्या चढून वर आल्यावर डाव्या बाजूला आपण तटबंदीयुक्त आवार पाहू शकतो. गाविलगड इमादशाही काळापासून सतराशे बावन्न सालापर्यंत सुमारे तीनशे वर्ष इस्लामी सत्तेखाली राहिला. त्यामुळे येथे मंदिराची बांधणी नागपूरकर भोसल्यांनी केली. ह्या मंदिराच्या बांधणीत विटा व गिलाव्याचा चुना वापरल्याने येथे एक वेगळीच बांधणी आपण पाहू शकतो. सामान्यपणे गाविलगडातील इतर महत्त्वाचे बांधकाम दगडामध्ये केलेले आहे, पण ह्या मंदिराचे बांधकाम विटा आणि चुन्यात झाल्याचे आपल्याला इकडे कळून येते. हे मंदिर गाभारा व मंडप अशा पद्धतीचे आहे. मंडप आयताकृती असून त्यामध्ये आधारासाठी कुठेही खांबाची रचना नाही. मंदिराच्या गाभाऱ्यात सध्या कुठल्याही देवतेची मूर्ती नाही, पण गाभाऱ्यात भिंतीलगत एक ओटा आहे व त्यावर तीन लहान ओटे आहेत. त्यावर कदाचित देवाच्या मूर्ती असाव्या. शिवलिंगातील अभिषेकातील पाणी वाहून जायला उत्तरेला व्यवस्था केलेली आहे. हे मंदिर मराठा कालखंडात गडावरील महत्त्वाचे पूजास्थान होते. सध्या मात्र या मंदिराची अवस्था अतिशय बिकट झाली असून हे ऐतिहासिक अवशेष कधीही ढासळतील अशा नाजूक अवस्थेला पोहोचलेले आहे. अशा रीतीने मंदिर पाहून झाल्यावर आम्ही असे विशाल वटवृक्ष पाहत पाहत पुढच्या स्थळदर्शनाकडे आमचा मोहरा वळवला. येथे असलेल्या प्रचंड झाडीमुळे आमचा मार्ग आम्हाला शोधावा लागत होता. ह्या कामी ट्रेक क्षितिज संस्थेच्या नकाशाची मात्र आम्हाला भरपूर मदत झाली. ह्या झाडी भरल्या वाटेवरून जाताना आम्हाला वाटेवर दोन ऐतिहासिक अवशेष दिसले. येथे अतिशय झाडझाडीमध्ये गडप झालेली ही एक अर्धवट वास्तुरचनेची इमारत दिसते. ह्याला समोर कुंडाची देखील रचना केलेली आहे.
ही नक्की कसली इमारत आहे हे मात्र आम्ही आता सांगू शकत नाही. ह्या इमारतीच्या समोरच तशीच रचना असलेली दुसरी वास्तुविशेष देखील पाहायला मिळते. मुख्य मार्गाच्या आजूबाजूला असलेल्या ह्या इमारती आज मात्र दाट झाडीमुळे आणि पडझड झाल्यामुळे नक्की कसल्या आहेत हे सांगता येऊ शकत नाही. येथून पुढे आल्यावर अजून एका विशाल वटवृक्षाने आमचे स्वागत केले. ह्या वटवृक्षाच्या बाजूलाच येथे दोन तीन टेकड्यांच्या उतारावर पाणी सतत साचल्यामुळे असलेला बरसाती तलाव ह्या नावाने नकाशात दाखवलेला तलाव आम्ही पाहू शकलो. येथून पुढे आम्हाला आता आमच्या येणाऱ्या स्थळदर्शनाची घुमट दूरवरून टेकडीवर दिसू लागले होते. तर आता आपण हा एपिसोड येथेच संपूया आणि भेटूया गाविलगडाच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा तिसरा भाग कसा वाटला हे आम्हाला तुमच्या प्रतिक्रियामधून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्हाला नेहमीच आतुरतेने आम्ही वाट बघत असतो. तुम्हाला हा एपिसोड आवडला असल्यास तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा एपिसोड नक्की फॉरवर्ड करून गाविलगडाची आणि विदर्भाची ही ऐतिहासिक माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला नक्की मदत करा. चॅनेलवर नवीन आला असल्यास महाराष्ट्रातील किल्ले, महाराष्ट्राचा वैभवशाली इतिहास, मंदिरे आणि इतर सांस्कृतिक स्थळे पाहण्यासाठी आमचे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. लवकरच गाविलगडाच्या चौथ्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत हे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.